श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक छप्पन्न, पिशाच्यांशी संवाद यातील पुढील भाग. गदगचे वकील श्री भीमराव गाडगुळी एकदा सुट्टीत गोंदवल्यास आले होते. कोर्ट सोमवारी उघडणार म्हणून रविवारी ते परत जाण्यास निघाले. श्री महाराजांचा निरोप घ्यावा आणि गाडीमध्ये बसावे या हेतूने भीमराव नारळ घेऊन मंदिरामध्ये आले. त्यावेळी श्री महाराज एका पिशाच्याशी संवाद करण्यात गुंतले होते, म्हणून भीमराव व त्यांचे कुटुंब मजा पाहत बाजूला उभे राहिले. ज्या बाईच्या अंगात ते पिशाच्च होते त्याची हकीकत अशी. एका माणसाची पहिली बायको वारली. तिचा अंतकाळ अगदी जवळ आला तेव्हा तो मनुष्य तिच्यापाशी बसून रडू लागला. त्यावेळी ती म्हणाली, तुमचे माझ्यावर खरे प्रेम आहे ना? तो म्हणाला, होय, अगदी खरे आहे. यावर ती बोलली, मी आता चालले, हा माझा मुलगा आहे, ह्याला सांभाळा, परंतु तुम्ही पुन्हा लग्न करणार नाही असे मला वचन द्या. त्या माणसाने तिला तसे वचन दिले आणि ती बाई सुखाने मेली. काही काल गेल्यानंतर त्याला आपल्या वचनाचा विसर पडला आणि त्याने दुसरे लग्न केले. लग्न होऊन चारच महिने झाले होते, एवढ्यात मेलेल्या बाईने आपल्या सवतीला पकडले. त्या पिशाच्याने ही सर्व हकीकत श्री महाराजांना सांगितली. तेव्हा श्री महाराज त्याला म्हणाले, आता तुझे म्हणणे तरी काय आहे? ते म्हणाले, माझे म्हणणे हेच आहे की त्यांनी म्हणजे नवऱ्याने आपले वचन मोडले आहे, म्हणून घरची सर्व संपत्ती फक्त माझ्या मुलालाच मिळाली पाहिजे. श्री महाराज त्या नवऱ्याला बोलले, काय हो, तुमचे म्हणणे काय आहे? तो म्हणाला, महाराज, हिच्या मुलाला सर्व संपत्ती दिल्यावर बाकीच्या मुलांना मी काय देऊ? श्री महाराज म्हणाले, होय, हे देखील योग्यच आहे. होय नाही करता करता श्री महाराज सांगतील ती तडजोड दोघांनी मान्य करावी असे ठरले. ते म्हणाले, सर्व संपत्तीचे दोन भाग करावेत, त्यापैकी एक भाग पहिलीच्या मुलाला द्यावा आणि दुसरा दुसरीच्या सर्व मुलात सारखा वाटून द्यावा. ही तडजोड नवऱ्याने लगेच कबूल केली, परंतु त्या पिशाच्च पुन्हा फिरले. आणखी काथ्याकूट सुरू होऊन तासभर झाला, काहीच निर्णय लागेना. शेवटी श्री महाराज बोलले, अरे तुमची डोकी ठिकाणावर आहेत का? यावर ते पिशाच्च म्हणाले, असल्या पुष्कळ बुवांना मी अक्कल शिकवीन. त्याचे हे शब्द ऐकल्याबरोबर लगेच श्री महाराजांनी पायातली खडाव काढली आणि सटदिशी त्याच्या टाळक्यात हाणली. हा मार बसता क्षणीच ते पिशाच्च प्रसन्न झाले व बोलले, महाराज, माझे काम झाले, मी पावन झालो, यासाठीच इतका वेळपर्यंत मी हा हट्ट करीत होतो. तेव्हा श्री महाराज बोलले, बघा काय चमत्कार आहे, या पिशाच्याला जे कळते ते सर्व जिवंत माणसांना सुद्धा कळत नाही.
येथपर्यंत हा प्रकार झाल्यावर त्यांचे लक्ष भीमरावांकडे गेले आणि ते म्हणाले, भीमराव, किती वेळ तुम्ही इथे उभे आहात? भीमराव म्हणाले, चार तास झाले. श्री महाराज बोलले, वा रे वा, उद्या सकाळी तुम्हाला कोर्टामध्ये हजर व्हायचे आहे. गाडीची वेळ तर आता निघून गेली, मग काय? बुवांनी थांबवून धरले आणि कोर्टाची तारीख बुडाली, असेच की नाही? आता तरी लवकर जा, असे बोलून त्यांना उत्तम पळणाऱ्या बैलगाडीमध्ये बसवून दिले व ते आठ तास उशिरा कोरेगावला पोचले. त्या दिवशी मेल आठ तास लेट आल्याने त्यांना तीच गाडी मिळाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर कोर्टाच्या वेळी भीमराव गदगला पोचले. श्री महाराजांना त्यांनी मनोमन प्रणाम केले. गोंदवल्यास एक नवीन शाळा मास्तर आला. तो जरा शहाणा होता. तो स्वतःला फार चिकित्सक समजे. पिशाच्च बाधेवर त्याचा विश्वास नसल्याने श्री महाराजांच्या मंदिरामध्ये हे प्रकार चालत ते खरोखरी सत्य आहेत किंवा नाही हे पाहण्याचे त्याने ठरवले. शाळेतल्या एका मुलाजवळ त्याने खाज खुजलीची पूड दिली व ज्यावेळी कोणाच्या अंगात पिशाच प्रकट होईल त्यावेळी त्या माणसाच्या अंगावर ती फेकण्यास त्याला सांगितले. त्याप्रमाणे एके दिवशी एका बाईच्या अंगात आले असता श्री महाराज त्याच्यासमोर उभे राहून त्याला खडसावीत होते. इतक्यात त्या पोराने बाईच्या अंगावर पूड फेकली. त्यातली थोडी पूड श्री महाराजांच्या हातावर व पायावर उडाल्यामुळे त्यांचे अंग खाजू लागले. त्या बाईचे अंग पण खाजू लागले. ज्या पोराने पूड टाकली त्याला दम दिल्यावर त्याने त्या मास्तराचे नाव सांगितले. मास्तराला बोलावून आणून श्री महाराजांनी त्याची चांगली हजेरी घेतली. तो गयावया करू लागला. तेव्हा प्रकरण तेथेच थांबले. श्री महाराज त्याला म्हणाले, मनुष्याने चिकित्सा करावी, पण चिकित्सेचा हेतू शुद्ध असावा. सत्य काय आहे हे शोधण्यासाठी जर चिकित्सा केली तर त्याचे मार्ग निराळे असतात. दुसऱ्याला ताप देणे ही चिकित्सा नव्हे आणि सत्य शोधन पण नव्हे. पिशाच्यांचे अस्तित्व सूक्ष्म सृष्टीमध्ये असते, म्हणून त्याचे ज्ञान व्हायला आपली दृष्टी सूक्ष्म बनली पाहिजे. ती नामाने बनते. म्हणून तुम्ही नाम घेत जावे, म्हणजे सर्व गोष्टी आपोआप कळतील. जत संस्थानात रघुनाथराव फडणीस या नावाचे गृहस्थ होते. त्यांच्या बायकोला बाधा होती. ते पिशाचे इतके भयंकर होते की त्याचा संचार झाला असता ती बाई काय करेल याचा नेम राहत नसे. शरीराने ती अशक्त होती, परंतु जेवायला बसली असता जर तिच्यामध्ये संचार झाला तर ती दहा दहा जाड भाकरी सहज खाऊन जाईल.
पण त्यानंतर अपचन, पोट फुगणे वगैरे काहीही तक्रार नसे. तिच्या ठिकाणी एकच पिशाच्च येत नसून आळीपाळीने आठ दहा जण संचार करीत असत. ती पिशाच्चे श्री महाराजांनाच फक्त दबून असायची. इतर लोकांनी त्यांना त्रास दिला असता जो त्रास देईल त्याची फजिती व्हायचीच. एका सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी त्या पिशाच्चांनी अंगामध्ये येऊन श्री महाराजांच्या पाशी कांद्याची भाजी खाण्यास मागितली. एक महिनाभर त्यांच्यापैकी कोणीही बाईला त्रास द्यावयाचा नाही या अटीवर श्री महाराजांनी त्यांना भाजी पोटभर देण्याचे कबूल केले. ठरल्याप्रमाणे दोन पायली कांदे घेऊन भवानराव ओढ्याच्या बाजूला गेला आणि तेथे चुला मांडून त्याने भाजी शिजत लावली. हरभट तिकडून येत असता त्याने ते बघितले आणि मंदिरात येऊन त्या बाईला पाहिल्यावर तो म्हणाला, काय शिंची कटकट आहे, महाराज आमचे लाड पुरवीत नाहीत इतके या भूतांचे लाड पुरवतात. हे शब्द तो बोलल्याबरोबर बाईच्या अंगात संचार झाला व ते पिशाच्च बोलले, काय रे, माझी थट्टा करतोस, लेका तुझी गंमत करतो बघ. हा संवाद तितकाच संपला आणि हरभटाला वाटले त्यात काही अर्थ नाही. भजन व आरती आटोपल्यानंतर निजण्याच्या अगोदर एकदा तंबाखू खाण्याची त्याला सवय होती. त्याप्रमाणे रात्री बारा वाजता त्याने तंबाखू खाल्ली आणि तो झोपी जाण्यासाठी अंथरुणावर पडला. पाच दहा मिनिटांनी त्याचे पोट फुगू लागले. एक दोन ढेकरा आल्या तरी पोटाची तडस काही कमी होईना. आल्याचा रस घेतला, मात्रा घेतली, हिंग खाल्ला, ओवा खाल्ला, पण पोट कमी झाले नाही. म्हणून श्री महाराजांच्याकडे तो गेला आणि त्यांच्या पाया पडून रडू लागला. तेव्हा त्याच्या पोटावर हात फिरवीत ते म्हणाले, हरभट, ही कांद्याची भाजी बाधली बरे का? आपली वासना कशाला तिकडे जाऊ द्यावी. रामाचे तीर्थ घातले तेव्हा जरा वेळाने त्याचे पोट उतरले. एकाच बाईच्या अंगात इतकी पिशाचे कशी येऊ शकतात असा प्रश्न विचारला असताना श्री महाराज म्हणाले, ज्या माणसाच्या अंगामध्ये पिशाचे येऊ शकते ते माणूस उघडलेल्या दरवाजाप्रमाणे समजावे. दरवाजा बंद आहे तोपर्यंत कोणालाच पलीकडे जाता येत नाही, परंतु दरवाजा एकदा उघडला म्हणजे त्यातून जाण्यासारखे जे जीव असतील ते तेथे येऊन बसतात. प्रत्येक जीव आपापली वासना तिथे तृप्त करून घेण्याची खटपट करीत असतो, तरी त्याला देखील मर्यादा असतेच. अंगात येणारे जीव पूर्वी देहधारी असताना आपल्याप्रमाणेच जीवन जगलेले असतात. म्हणून खरा सत्पुरुष तोच की जो भगवंताच्या नामाने देहधारी जीवांना आणि त्याचप्रमाणे वासनेमध्ये गुरफटून गेलेल्या पिशाच्यांना चांगल्या अवस्थेला घेऊन जातो. त्याला सर्व जीव सारखेच. फडणीसांच्या बायकोच्या अंगात येणाऱ्या सर्वांना श्री महाराजांनी सोडवले आणि त्या बाईला बरी केली. आटपाडीचे पिलाजीपंत देशपांडे यांच्या घरातला समंत गोंदवल्यास येऊन पावन झाला. मोरगिरीचे गोविंदराव केळकर यांची बायको सरस्वती हिला एक ब्रह्मचारी पिशाच्च लागले होते. ते पिशाच्च वेदमंत्र स्वच्छ आणि बरोबर म्हणून दाखवीत असे.
श्री महाराज त्याला पुष्कळ प्रसंगी निरनिराळी वेदसुक्ते म्हणाव्यास सांगत आणि ते पिशाच देखील स्वरांसहित मोठ्या ठसक्याने ती म्हणत असे. त्यात गमतीची गोष्ट अशी की त्याला गायत्री मंत्र म्हणाव्यास सांगितला तर तो अर्धाच म्हणून गप्प बसे. असे करण्याचे कारण विचारले असता ते म्हणे, सबंध गायत्री मंत्र जर मी म्हटला तर मी भस्म होऊन जाईन ना, म्हणून मी तो अर्धाच म्हणतो. हे ऐकून श्री महाराज लोकांना म्हणाले, बघा गायत्रीच्या मंत्राचे केवढे सामर्थ्य आहे. द्विजाने गायत्रीची उपासना केली तर त्याला इतर काही करण्याची आवश्यकता नाही, परंतु सध्याची परिस्थिती त्याला अनुकूल नाही. त्यासाठी लागणारे पावित्र्य आणि आचरण सध्या कोणाला ठेवता येत नाही. म्हणून संतांनी दयाळू होऊन भगवंताचे नाम सिद्ध करून दिले. गायत्रीने जे साधते तेच नामाने साधते, यात मात्र बिलकुल शंका नाही. शिवाय नामाला देहाचे बंधन नाही, हा त्याचा विशेष होय. म्हणून सध्याच्या कालात प्रत्येकाने नाम घ्यावे. पुढे आहे महाराज मी राग जिंकला आहे, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.